नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर RG सोबत सगळ्यांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, माझ्यासोबत बघताय गणपती बाप्पाची छोटी मूर्ती आहे आणि ही मूर्ती मी आता फोटोशूटसाठी आणली होती आपल्याच जय भैरी कलाकेंद्र ओरी घवाळीवाडीमधून. मूर्तिकार आहेत विष्णू घवाळी अण्णा. तर त्याच कारखान्यामधून ही आपण एक मूर्ती आणली होती माझं फोटोशूट करायला. आणि जास्त लांब नव्हतं गेलं, इथेच आजूबाजूला परिसर बघा आजूबाजूला, हे बघा. म्हटलं आज ऊन होतं आणि पाऊस पण नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं शूट करूया. तर गणपती बाप्पाची छोटी मूर्ती कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, एकदम भारी आहे. आणि वातावरण बघा आजचं, शांत वातावरण आहे मस्तपैकी. आणि कारखाना दाखवतो तुम्हाला. अर्धे गणपती गेले पण कारखान्यातून थोडेच गणपती शिल्लक आहे. आणि हा आता गणपती प्लास्टरचा आहे म्हणून घेतला आहे हातामध्ये, मातीचा गणपती घेतला नसता, कारण मातीचे गणपती जड पण असतात. आणि हा छोटूसा बाप्पा खूप छान दिसतोय. माझा बाप्पा किती छान दिसतो ना. हे बघा, कारखाना बघूया, तुम्हाला दाखवतो. पतू पण काम करतोय अजून हिऱ्याचं. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. ती व्हिडिओ कधी झाली, ही अगोदर झाली किती अगोदर सांगता येत नाही, दाखवतो तुम्हाला. इथं कारखाना आहे, उम्याच्याच घरी कारखाना आहे. तर कारखान्यात आलेला आहे इथं. आणि कारखान्यात गणपती बघा, आहे गणपती सजवलेले आहे. बाकीच्या गणपतीवरती आहे ना कागद टाकून ठेवला आहे, कारण ते रेडी गणपती आहेत. हे बघा, राहुल झोपलाय, वैभवदा पण झोपलाय. जेवलो
नाही, चणे खातो जरा वेळ.
चणे खातोय ना. हा वैभवदाचा गणपती आहे, पण बालमूर्ती मस्त आहे. आणि हा पतून सजवलेला पतूचा गणपती.
हॅलो,
जेवायला येऊ
बस सजवतोय.
काय जेवायला?
डाळ भात.
हे बघ, पतू सजवतोय गणपती.
हा कोण झोपला? ए जेवायला भाकरी ना.
राहुल
मोठे मोठे गणपती आहेत.
पप्प्यान काय बनवील कर्मा.
मोठे हे बघा, झाली तयारी काय काय गणपती झाकले, अर्धे गणपती गेले आणि तो गणपती घेऊन गेलो होतो शूटला. मंडळी, हा व्हिडिओ ज्या जास्त मोठा करत नाही, कारण आपले व्हिडिओ पडले तिकडचे आणि आजूबाजूचं वातावरण तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघतच असाल आणि त्याच्यामुळे कंटाळला पण असाल तेच तेच बघून. तर व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि म्हटलं जाता जाता हा निसर्ग सौंदर्य दाखवतो. ड्रोन उडवायचा उडवायचा करून राहूनच गेला, उडवेन नक्की, कारण मित्र सध्या गणपतीच्या ह्याच्यामध्ये कामामध्ये बिझी आहे सगळे, त्याच्यामुळे मग निसर्ग सौंदर्य बघा आणि व्हिडिओला थांबूया आपण. हा सुंदर असं फोटोशूट झालं गणपती बाप्पाचं. आणि हे बघा पूर्ण निळं निळं झालं आहे आभाळ आणि हिरवागार निसर्ग. हे बघा, खूप छान वाटतं असं निसर्गाच्या सानिध्यातून थेट कोकणकर आजीसोबत. हे बघा, सुंदर असं वातावरण आहे. बघा, हा व्हिडिओ आता थांबवणार आहे मंडळी आणि घरी जातोय, फ्रेश वगैरे होतो. परत पुढचा व्हिडिओ कुठला येईल काय माहीत नाही आणि हा कधीचा व्हिडिओ कधी पोस्ट होतील ते सांगता येणार नाही, पण तुम्ही बघा व्हिडिओ आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यात त्याची रिक्षा येते समोरून. जय भैरी. कुठं भाड्यावर?
हाय, बाहेर जरा वडाप चाललाय.
चला आहे ना, सीझन आहे ना, गणपती सीझन चालू आहे आहे ना.
गणपत सीझन गणपतीचा चांगला आहे वडाप, धंदा चांगला होतो.
जा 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 चौकात जा.
ओके.
हां हां चला. हां, गणपतीचा सीझन चालू आहे सध्या. चला, सगळीकडे गाजावाजा गाजावाजा चालू आहे. आणि व्हिडिओ थांबवतोय म्हणजे व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनल तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि कोकणकर आजीसोबत सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.